हॅलो नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा मित्रांनो शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण तुम्हाला तर माहितच आहे मित्रांनो की अतिवृष्टी झालेली आहे आणि पावसाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात पडलेलं आहे. आणि पावसामुळे मित्रांनो तुमच्या रानामध्ये उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, सगळी वायाला गेलेली आहे. तर तुम्हाला अनुदान आणि विमा जर पाहिजे असेल तर तुम्हाला एक नवीन शासनाने स्कीम काढलेली आहे, दोन तीन वर्षापासून चालू आहे, ती म्हणजे ई पीक पाहणी आणि दुसरं म्हणजे क्रॉप इन्शुरन्स. तर ई पीक पाहणी कशी करायची, आपल्या शेतातल्या पिकाची पाहणी कशी करायची, त्याचे फोटो कसे अपलोड करून आपण कोणत्या ॲपद्वारे सरकारला पाठवू शकतो जेणेकरून आपल्याला विमा व अनुदान भेटेल, तर त्याच्यासाठी कोणतं ॲप आहे, सर्व माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तुम्हाला लाईव्ह मी करून दाखवणार आहे की आपल्या पिकाची पाहणी, पीक पाहणी कशी करतात आणि कोणतं ॲप वापरतात ते आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम ई पीक पाहणी हे प्ले स्टोअरवरून एक ॲप डाउनलोड करायचं आहे, ते कोणतं आहे ते बघा मित्रांनो. सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर सर्च बारमध्ये मित्रांनो तिथं आपल्याला ई पीक पाहणी असं सर्च करायचं आहे. ई पीक पाहणी सर्च केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर दिसत आहे तुम्हाला साईटला ई पीक पाहणी हे आपल्याला खाली तुम्हाला जे दिसत आहे एरो आपण केलेला आहे ते पी ते ॲप आपल्याला ओपन करायचं आहे आणि ओपन बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि ओपनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या समोर पुढचं जे पेज आहे ते अशा प्रकारचं दिसणार आहे. ठीक आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. आणि ठीक आहे या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला नवीन खातेदार जे वरच्या कोपऱ्यामध्ये दिसत आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं. नवीन खातेदारवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो होय या बटनावरती आपल्याला निवड करायची. आणि इथून मित्रांनो अजून एक तुम्हाला मध्ये दिसत असेल एरो एरोवरती दाखवलं आहे की नवीन खातेदार नोंदणी करा, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं जिल्हा निवड, तालुका निवड व गाव निवड हे आपल्याला करायचे. आणि विभाग निवड हा मित्रांनो ऑटोमॅटिक आलेला आहे छत्रपती संभाजीनगर. नंतर आपल्याला जिल्हा निवड, तालुका निवड आणि गाव निवड हे आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर पुढील एरो ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक. तर पहिले नाव मित्रांनो खाली जे तुम्हाला बॉक्स दिसत आहे तिथं पहिले नावावरती आपल्याला तुमचं पहिलं नाव कोणतं आहे सातबाऱ्यावरती ते टाकायचं आहे. ते टाकल्याच्या नंतर मधलं नाव म्हणजेच वडिलांचं नाव टाकायचं आहे मित्रांनो. आणि नंतर गट क्रमांक टाकायचा आहे. ही सर्व माहिती मित्रांनो भरून झाल्याच्या नंतर तुमचं नाव, तुमचं त्या जेवढे गटामध्ये नाव आहेत तेवढे सगळे नाव मित्रांनो तिथे येत आहेत. आणि त्या नावावरती तुम्ही क्लिक करून हिरव्या कलरच्या बटनच्या एरोवरती तुम्ही नंतर क्लिक करायचं आहे. आणि तुमचा खाते क्रमांक इथं वीस त्रेपन्न हा दिसत आहे आमचा, तुमचाही तिथं खाते क्रमांक दिसणार आहे मित्रांनो. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढील पेज मित्रांनो तुमच्या समोर अशा प्रकारचं येणार आहे. त्याच्यावरती ठीक आहे असं ऑप्शनवरती क्लिक करायचंय. ठीक आहे ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुढील पेज आपल्या समोर येत आहे. साईट लोडवर चालत आहे मित्रांनो, त्याच्यासाठी वेळ लागत आहे. तर बघू शकता मित्रांनो पुढील पेज आपल्या समोर. साईटचा थोडा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, साईट थोडी दमाने चालत आहे. पुढील पेज मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या पेज येणार आहे. खातेदाराचे नाव आपल्याला आपल्याला निवडायचं आहे. ते निवडून पीक पीक माहिती नोंदणी क्रमांक जे कोपऱ्यात वरच्या दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो खाते क्रमांक हा ऑटोमॅटिक आपल्याला येत आहे. पुन्हा गट क्रमांक, पुन्हा हंगाम निवडायचा आहे. खरीप हंगामावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पिकाचा प्रवर्ग मित्रांनो हा पीक करायचा आहे. आपलं क्षेत्र किती आपण विमा भरला होता किंवा आपल्या नावावरती किती क्षेत्र आहे ते आपल्याला इथं दिसत आहे मित्रांनो. आणि हंगाम निवड करायचा आहे. संपूर्ण हंगाम हा मित्रांनो खरीप हंगाम म्हणून आपल्याला निवड करायची आहे. पिकाचा प्रवर्ग हा मित्रांनो निर्भय निर्भेळ पीक, एक पीक, निर्भेळ पीक म्हणजे एकच पीक आहे आपलं. त्याच्यामध्ये जर मिक्स पीक असेल तर मिक्स पिकावरती आपल्याला क्लिक करायचे. फळबाग असेल तर फळबागावरती आणि पीक असेल तर पिकावरती आपल्याला क्लिक करायचे मित्रांनो. हे सगळं झाल्यानंतर इथं खाली एक दिसत आहे मित्रांनो पूर्ण क्षेत्र भरा, किंवा आपण जर दोन टप्प्यात केलं असेल, निम सोयाबीन असेल निम कापूस तूर असेल तर निमच करायचंय, आणि जर पूर्ण सोयाबीन असेल तर पूर्ण क्षेत्र भरा म्हणून त्या बटनावरती क्लिक करायचं. आणि सिंचनाचा प्रकार हा कोरडवाहू करायचा आहे मित्रांनो. आणि पेरणीची तारीख मित्रांनो जून महिन्यातली कोणती पण तारीख टाकून द्यायची आहे मित्रांनो. तुम्हाला जी तुम्ही ज्या दिवशी पेरणी केली त्या दिवशीची तारीख मित्रांनो टाकायची आहे. ते टाकून पुढे जा या बटनावरती क्लिक करायचे आहे. पुढचं पेज लोड होण्याआधी मित्रांनो साईट थोडी स्लो चालत आहे, त्याच्यामुळे थोडा टाइम लागत आहे. नंतर तुमच्या गटाचा नकाशा जो आहे आपलं लोकेशन ते आपल्याला दिसायला चालू होत आहे मित्रांनो. आणि पुढे जा त्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आणि इथं तुम्हाला दोन फोटो घ्यायचे आहेत तुमच्या पिकाचे, जे पीक तुमचं गेलं आहे, छायाचित्र वन आणि छायाचित्र दोन, हे दोन्ही फोटो आपल्याला घ्यायचे आहेत आणि अपलोड करायचे आहेत. तर छायाचित्र वन वरती आपल्याला क्लिक करायचं आहे पहिल्यांदा. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर ठीक आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही ज्या गटातून फॉर्म भरत आहात किंवा ज्या गटातून माहिती भरत आहात त्याच गटात जाऊन तुम्हाला फोटो घ्यायचा आहे मित्रांनो. आणि गेलेल्या सोयाबीनचा तुम्ही फोटो घेऊ शकता मित्रांनो. जी तुमची गेलेली आहे जमीन पाण्यामध्ये किंवा जे पिकाचं नुकसान झालंय तिथं तुम्ही फोटो घेऊ शकता. छायाचित्र एकचा फोटो घेऊन झाल्याच्या नंतर मित्रांनो राईट ह्या बटनावरती क्लिक करून छायाचित्र दोन वरती क्लिक करून तुम्ही दुसरा अजून एक फोटो घ्यायचा आहे मित्रांनो.
आणि तो पण मित्रांनो त्याच गटात जाऊन घ्यायचा आहे आणि त्याच पिकाचा घ्यायचा आहे मित्रांनो, जे की तुमचं वायाला गेलेलं आहे. आणि ते दोन्ही फोटो घेऊन झाल्यानंतर मित्रांनो राईट ह्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे. ते केल्याच्या नंतर खाली वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य असून त्या बटनावरती क्लिक करायचे आणि आपल्याला ठीक आहे या बटनावरती क्लिक करायचे. आणि साईटचा थोडा साईट स्लो असल्यामुळे थोडा टाइम लागत आहे मित्रांनो. आणि पूर्ण माहिती आपली भरून झालेली आहे मित्रांनो. पिकाची माहिती पहा या बटनावरती क्लिक करून तुम्ही आतापर्यंत कोणती माहिती भरली ते आपण इथं पाहू शकतो. अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपण जर तुम्हाला काही त्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता. आणि अशा प्रकारे ई पीक पाहणी मित्रांनो तुम्ही करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद मित्रांनो.